मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना, मित्रांनो या योजनेअंतर्गत फॉर्म भरत असताना बऱ्याच अडचणी येत होत्या. कधीकधी फॉर्म भरूनसुद्धा डेटा दर्शवला जात नव्हता. तसेच इतर अनेक बऱ्याच अडचणींना या ठिकाणी तोंड द्यावं लागत होतं. परंतु आता या सर्व अडचणी दूर होणार आहेत, कारण शासनानं यासाठी एकूण तीन समित्या गठीत केल्या आहेत. मित्रांनो, यामध्ये लाभार्थी नोंदणी समिती, लाभार्थी निश्चिती समिती आणि लाभ अदायगी प्रणाली समिती या तीन समित्या आपापले काम करणार आहेत. या तीन समित्या एकमेकांशी जोडल्या जाणार आहेत. त्यामुळं आता माझी लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरत असताना तशी तर कोणतीही अडचण आता येणार नाही. तत्पूर्वी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात व्हिडिओ. बघा मित्रांनो, महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र शासनाचा पंधरा जुलै दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध समित्या गठीत करण्याबाबतचा हा जी आर आहे. बघूयात याबाबत सविस्तर माहिती. मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये राबवण्यात आलेली आहे. आता यामध्ये या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस या दिवशी निर्णय घेण्यात आला होता आणि त्या दिवशी या समित्या गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि तो शासन निर्णय या ठिकाणी जारी करण्यात आला आहे. बघूयात सविस्तर निर्णय काय आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगानं संदर्भ क्रमांक दोन येथे या ठिकाणी बघा, म्हणजेच महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक महिला बालविकास विभाग दोन हजार चोवीस प्रकरण क्रमांक एकशे सहासष्ट कार्यालय दोन दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस. ओके, बघा हा जो संदर्भ आहे या संदर्भान्वये शासन निर्णय अधिक्रमित करून खालीलप्रमाणे सुधारित सचिवस्तरीय समित्या गठीत करण्यात येत आहेत. पहिली आहे लाभार्थी नोंद पोर्टल समिती. बघा, या समितीमध्ये जे समितीमधील महत्त्वपूर्ण पदनाम असतील ते आपण या ठिकाणी बघूयात. अपर मुख्य सचिव ऊर्जा विभाग मंत्रालय मुंबई हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत.
तसेच प्रधान सचिव माहिती व तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई सदस्य, सचिव महिला व बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई हे या समितीमधील सदस्य सचिव असणार आहेत. आता यानंतर या समितीची जी कार्यकक्षा आहे ती आपण बघूयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेच्या अपेक्षित लाभार्थ्यांची संख्या विचारात घेऊन कालबद्ध पद्धतीने त्यांच्या नोंदणीसाठी योजनेचे पोर्टल तयार करणे. यानंतर बघा सदर पोर्टल गो लाईव्ह करणे. आता पोर्टल गो लाईव्ह करणे म्हणजे काय, योजनेचं पोर्टल तयार करायचं आणि पोर्टल तयार केल्यानंतर त्या पोर्टलवरील जी काही सर्व कामे आहेत ती कामे त्या ठिकाणी लगेच चालू करायची. ओके, त्यानंतर बघा योजनेच्या पोर्टलच्या वापरासंदर्भात भविष्यात येणाऱ्या अडीअडचणीचं निराकरण करणे इत्यादी कामे ही लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती करणार आहे. आता यानंतर बघा पुढची जी समिती आहे लाभार्थी निश्चिती समिती. यामध्ये बघा प्रधान सचिव नऊ दोन नगरविकास विभाग मंत्रालय मुंबई हे याचे अध्यक्ष असणार आहेत. प्रधान सचिव माहिती व तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई सदस्य असणार आहेत. प्रधान सचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग मंत्रालय मुंबई हे देखील सदस्य असणार आहेत. सचिव महिला व बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई हे याचे सदस्य सचिव असणार आहेत. लाभार्थी निश्चिती समिती. आता या समितीची जी कार्यकक्षा आहे ती बघा केंद्र शासनाच्या तसेच राज्य शासनाच्या विविध योजनांच्या लाभार्थींची, उदाहरणार्थ पी एम किसान, पोषण, MNREGA, P M Svanidhi, J S Y, P M M V Y व अन्य तत्सम योजना तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये नोंदणी करण्यासाठी गाव पातळीवर युनिक लिस्ट उपलब्ध करून देण्याचं काम हे या समितीचं असणार आहे. ज्या महिला राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेच्या लाभार्थी नाहीत त्यांची नव्याने स्वतंत्रपणे नोंदणी झाल्यानंतर त्यांच्या याद्या तयार करण्याची पद्धत ठरवणे तसेच उपरोक्तप्रमाणे दोन्ही प्रकारे तयार होणाऱ्या याद्यांतील पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्याकरिता पद्धती निश्चित करणे ही जी कार्यकक्षा आहे, ही जी कामं आहेत ती आहेत लाभार्थी निश्चिती समिती. आता तिसरी जी समिती आहे ती बघा लाभ लाभ अदायगी प्रणाली समिती. यामध्ये अपर मुख्य सचिव वित्त विभाग मंत्रालय मुंबई अध्यक्ष असणार आहेत. सचिव लेखा व कोषागारी मंत्रालय मुंबई सदस्य आहेत. तसेच संचालक लेखा आणि कोषागारी हे सदस्य सचिव आहेत. आता या समितीची कार्यकक्षा बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत उपरोक्तप्रमाणे पात्र प्रत्येक महिलेला तिच्या आधार लिंक केलेल्या स्वतःच्या सक्षम बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण म्हणजे direct benefit transfer D B T पद्धतीनं सदर योजनेचा लाभ जलद गतीनं देण्यासाठी कार्यप्रणाली निश्चित करण्याचं काम या समितीचं असणार आहे. तसेच आवश्यक त्या ठिकाणी संबंधित बँक, पोस्ट Post Payment Bank, National Payments Corporation of India N P C I आदी यंत्रणांशी समन्वय साधून लाभ अदायगीमध्ये सुसूत्रता व गती आणण्याचं काम देखील या समितीचं आहे. तसेच या संदर्भात भविष्यात येणाऱ्या अडीअडचणीचं निराकरण करणं देखील या समितीचं कार्य आहे. आता अशा पद्धतीने या तीनही समित्यांनी मुख्य सचिव यांना दैनंदिन अहवाल तसंच माहिती सादर करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीचा हा महत्त्वाचा जी आर आहे. तर हा जी आर या जी आरमुळं माझी लाडकी बहीण या योजनेतील ज्या काही अडचणी होत्या ते अडचणी तसेच तर बाब इतर काही बाबींमध्ये जे काही दोष होते ते पूर्णतः दूर होऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी राबवली जाणार आहे. धन्यवाद.